आ आ आ आ आ आ. हे काय, तुम्ही हे आ का करत आहात?
तोंडाच्या कॅन्सरच्या तपासणीची तयारी करीत आहे.
कॅन्सर? तुम्ही इतक्या मोठ्याने का बोलत आहात?
त्यात काय, तुम्हाला फक्त आ तर करायचंय.
बस आ करायचंय?
हो.
आ.
तुम्हाला तुमचे तोंड आणखी मोठे उघडायचे आहे.
आ काय?
माझ्या पत्नीने मला तोंडाच्या कॅन्सरच्या तपासणीबद्दल सांगितले.
आणि ही तपासणी कुठे होते?
ही कोणत्याही सरकारी रुग्णालयात होते. आज आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत.
कारण त्यांच्या तोंडात एक फोड आहे.
हे तणावामुळे आहे, दुसरे काही नाही.
हो, कदाचित, पण जोखीम का घ्यायची? आपण तपासणी करून घेतली पाहिजे.
केवळ फोड किंवा जखमेसाठी?
हो, कारण फोड हे त्यापैकी एक लक्षण आहे. तोंडामधील दोन आठवड्यात बरी न होणारी कोणतीही जखम किंवा फोड, मग ती दुखत असो किंवा नसो. तोंडामधील लाल किंवा पांढरा चट्टा, तोंड उघडण्यास किंवा गिळण्यास त्रास, सततचा खोकला, दोन तीन आठवड्यांसाठी आवाजात बदल होणे, अचानक वजन कमी होणे ही सर्वसामान्य लक्षणं आहेत.
आणि हा कुणालाही होऊ शकतो का?
हो, पण जे लोक तंबाखू, पान, गुटखा खातात, सिगरेट किंवा विडी ओढतात त्यांना जास्त धोका असतो. आणि जरी तुम्हाला कोणतीही लक्षणे नसतील तरीही तीस पेक्षा अधिक वय असलेल्या प्रत्येकाने पाच वर्षातून एकदा तपासणी केलीच पाहिजे.
ही लक्षणे दिसल्यास आपण काय करायला पाहिजे?
सगळ्यात आधी घाबरू नका. दुसरं म्हणजे जवळच्या सरकारी रुग्णालयात जा आणि डॉक्टरांना दाखवा. तिसरं, सर्व प्रश्नांची खरी उत्तरे द्या आणि त्यांच्या सल्ल्याचे पालन करा. संकोच करू नका. कोणत्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये तपासण्या आणि उपचार मोफत आहेत.
लवकर निदान करा, कॅन्सरला सहज हरवा.
आ आ.
आ.
ऐका, आपण हे आ का करताय?
तोंडाच्या कॅन्सरच्या तपासणीची तयारी करीत आहे. घाबरू नका, लवकर निदान करा, कॅन्सरला सहज हरवा.
आणि जरी तुम्हाला कोणतीही लक्षणे नसतील तरीही तीस पेक्षा अधिक वय असलेल्या प्रत्येकाने पाच वर्षातून एकदा तपासणी केलीच पाहिजे. आपला निष्काळजीपणा तोंडाच्या कॅन्सर मागील कारण ठरू शकतं. लवकर निदान करा, कॅन्सरला सहज हरवा. आ.